मंत्र्यांना भेटण्याआधी ज्यांना भेटावं लागतं ते असतात मंत्र्यांचे पी ए किंवा मंत्र्यांचे पी एस किंवा मंत्र्यांचे ओ एस डी, विशेष कार्य अधिकारी. आता हे अधिकारी कोण असतात, ओ एस डी कोण असतात आणि ते ज्या पद्धतीनं काम करत होते त्यामुळे बऱ्याचदा लोकांना प्रश्न पडायचा की जनतेची कामं मंत्री करतात की हे ओ एस डी करतात. त्यामुळे आता उठसूट कुणालाही ओ एस डी बनवणं हे काही आता कुठल्याही मंत्र्याला शक्य नाही. मित्रो नमस्कार. मंत्रालयात कधी गेलात तर तुम्हाला मंत्र्यांना भेटण्याआधी ज्यांना भेटावं लागतं ते असतात मंत्र्यांचे पी ए किंवा मंत्र्यांचे पी एस किंवा मंत्र्यांचे ओ एस डी. आता ओ एस डी म्हणजे काय, तर ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, विशेष कार्य अधिकारी, हे विशेष कार्यासाठी नेमलेले अधिकारी. आता हे अधिकारी कोण असतात, ओ एस डी कोण असतात? हे काही सचिव स्तरावरचे मंत्रालयीन कर्मचारी वगैरे नसतात. तर हे कोण असतात? तर बऱ्याचदा हे मंत्र्यांचे नातेवाईक असतात. मंत्र्यांचा मुलगा असतो, मंत्र्यांचा मित्र असतो, मंत्र्यांचा कार्यकर्ताही असतो, जे जवळचा पदाधिकारी असतो पक्षातला. आणि ही जी काही मंडळी असतात जी आजवर त्या मंत्र्याच्या बऱ्या वाईट सगळ्या प्रसंगात त्यांच्यासोबत असतात, बऱ्याच खाजगी, बऱ्याच इतरांना न माहिती असलेल्या, माहिती पडू न देणाऱ्या गोष्टी या सगळ्या मंडळींना माहिती असतात. आणि हीच सगळी मंडळी, हा जो काही गोतावळा असतो त्यातलेच काही लोक ओ एस डी म्हणून नेमले जातात. काही लोक खरोखर कर्तृत्ववान असतात, ज्यांचं त्या त्या क्षेत्रात कार्य असतं आणि त्या क्षेत्रातलं नॉलेज त्याचं मंत्र्याच्या कामी यावं म्हणून बऱ्याचदा त्या मंत्र्यांनी त्यांना आपला ओ एस डी म्हणून नेमलेलं असतं. आता हा भाग जो मी सांगितला तुम्हाला तो क्वचित असतो आणि फार कमी वेळा असं घडतं की एखादा चांगला लायक व्यक्ती एखाद्या मंत्र्याचा ओ एस डी म्हणून तिथे बसवला गेलेला असतो. त्याला त्या खात्याच्या विशेष गोष्टीचं ज्ञान असतं आणि हे ज्ञान असलेले ओ एस डी नेमण्यासाठी बऱ्याचदा काय होतं की काही निवृत्त अधिकारी जे आहेत मंत्रालयातले, जे वेगवेगळ्या खात्यांमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ आपण सार्वजनिक बांधकाम विभाग असो, पाटबंधारे विभाग असो, जलसंधारण असो, अर्थ खातं असो, त्या त्या विभागातले सचिव असतात, तिथे काम केलेले उच्चपदस्थ अधिकारी असतात जे निवृत्त होतात, त्यांचा अनुभव दांडगा असतो. मग ह्या अनुभवाचा फायदा होण्यासाठी मंत्री त्यांना त्यांच्या निवृत्तीनंतरही आपले खाजगी सचिव म्हणून नेम नेमण्यापेक्षा त्यांना विशेष कार्य अधिकारी म्हणून नेमतात, ओ एस डी म्हणून. आता यांची संख्याही बऱ्याचदा अमर्यादित असायची. आता मागच्या वेळेस कसं झालं होतं की हे दोन अडीच वर्षाचं जे काही सरकार होतं त्या सरकारमध्ये प्रत्येक मंत्र्यांचे पी ए, पी एस आणि ओ एस डी यांची जी संख्या होती ती जितकी लक्षणीय होती त्यापेक्षा या सगळ्या मंडळींचं जे काही काम होतं, खास करून ओ एस डींचं, ते लक्षणीय होतं. आणि ते ज्या पद्धतीनं काम करत होते त्यामुळे बऱ्याचदा लोकांना प्रश्न पडायचा की जनतेची कामं मंत्री करतात, मंत्री महोदय करतात की हे ओ एस डी करतात, म्हणजे सारे अधिकार ह्या ओ एस डींच्या हातात आहेत की काय, अशी शंका यावी अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर आता ह्या सगळ्या गोष्टींवरती हळूहळू चाप बसायला सुरुवात झाली आहे. त्याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. मागच्या खेपेला जे सत्तांतर झालं ते ऑब्लिगेशनवालं सत्तांतर होतं. कुणाचे तरी उपकार होते, कुणीतरी मनाचा मोठेपणा दाखवला होता, ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. म्हणजे एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं shivsena सोडून बाहेर येणं, अखंड shivsena सोडून बाहेर येणं, आपल्या खांद्यावर चाळीस लोकांचा भार सहन करत आपली एक स्वतंत्र मोठ बांधत अख्खी शिवसेनाच माझी आहे असा दावा करणं, हिंदुत्वाचा विचार घेऊन चाललोय असं सांगणं, धर्मवीरांचे आचार आपल्यासोबत आहे असं सांगणं आणि सोबत भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणं, त्यांच्या या एका कृतीमुळं राज्यात सत्तांतर घडलं, भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि मग एकनाथ शिंदेंना या सगळ्या गोष्टींबद्दलची जी बक्षिशी होती ती मिळाली मुख्यमंत्रीपदाच्या रूपानं. eknath shinde मुख्यमंत्रीपदी बसले, सुरुवातीचे एक दोन महिने सोडल्यानंतर तेच या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कसे योग्य होते हे आपण आपल्या डोळ्यानं पाहिले. त्यांनी जो काही अडीच पावणे तीन वर्षाचा कार्यकाळ या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जो घालवलाय तो आजवरच्या इतर लक्षणीय मुख्यमंत्र्यांच्या तोडीस तोड असा होता. म्हणजे जी सुरुवातीला भीती व्यक्त केली जात होती की हे फक्त नाममात्र मुख्यमंत्री असेल, खरा शॅडो सी एम कोणतरी वेगळा असेल, म्हणजे अर्थात सुपर सी एम म्हणून देवेंद्रजींकडे पाहिलं जात होतं. पण देवेंद्रजींनी या अडीच पावणे तीन वर्षाच्या कालखंडात कुठेही आपला अडसर शिंदेंच्या निर्णय प्रक्रियेत येऊ दिला नाही. त्यांच्या मंत्र्यांच्या एकंदर कारभारावर अजिबात कुठेही त्यांनी आडकाठी आणली नाही. कारण हे जे चाळीस लोक आले होते शिंदेंसोबत त्यांच्या जोरावरच राज्यातलं हे सरकार बनलं होतं. भारतीय जनता पक्ष पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय झाला होता, सत्तेत आला होता. त्यामुळं जसं मंत्र्यांचं फावलं होतं तसंच ओ एस डींचंही फावलं होतं. पण आता देवेंद्रजींनी एक नवा वटहुकूम काढला आहे, एक सूचना काढली आहे आणि त्या सूचनेनुसार कुठल्याही मंत्र्याला मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय आपला ओ एस डी नेमता येणार नाही.
आता जो कोणी ओ एस डी नेमला जाणार आहे तो कोण आहे, काय आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय हे मुख्यमंत्री तपासतील. आणि ओ एस डींच्या नेमणुकीसाठी एक एस ओ पी, एक कार्यसंहिता ही खुद्द देवेंद्रजींनी जाहीर केलेली आहे की ओ एस डी कोणाला नेमता येईल, कोण असायला हवा आणि तो कसा कार्य करेल. त्यामुळे आता उठसूट कोणालाही ओ एस डी बनवणं हे काही आता कुठल्याही मंत्र्याला शक्य नाही. भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीने म्हणा किंवा संघाच्या कोर कमिटीनं एक मोहीम राबवली होती हे सरकार अस्तित्वात आल्यानंतर. त्यांच्याकडून काही लोकांची छाननी सुरू होती, निवड सुरू होती आणि या अशा लोकांना त्यांनी प्रशासकीय सेवेतून निवडून जिल्हाधिकारी ग्रेडचे असतील, सचिव ग्रेडचे असतील, अशा लोकांना एकत्र करून निवडून ज्यां ज्यांचा विचार भारतीय जनता पक्षाच्या किंवा संघाच्या मुशीत तयार झालेला आहे, राष्ट्रीय विचारांचे लोक आहेत, काही थेट संघाचे आहेत, संघ विचारांचे आहेत, अशांची मोठ बांधून एक मोठी संख्या, एक असा चमू तयार केला होता आणि त्यातून मग निवडून निवडून काही लोकांना त्यांनी मंत्र्यांचे पी ए किंवा खाजगी सचिव म्हणून त्यांची नेमणूक करायला लावली होती. खुद्द देवेंद्रजींनी ते सगळं घडवून आणलं होतं. अगदी वरून केंद्रातूनही या गोष्टीला रुकार होता, अमित शहांनी तसे निर्देश दिले होते आणि त्यामुळं निव्वळ भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांकडे नाही तर अजितदादांच्या मंत्र्यांकडे आणि शिंदेंच्या मंत्र्यांकडे ही जी मंडळी आहेत ती ॲज अ पी ए म्हणून नेमली गेलेली आहे. आता जिथे निरंकुश सत्ता वापराचा जो भाग असतो तिथे एक प्रकारचा अंकुश या पी एनमुळे लागला गेला होता. नंतरचा पार्ट जो होता की तो ओ एस डी जो कोणाच्याही अशा निर्बंधात येत नव्हता, त्याला कुठलेही शासकीय निर्बंध, नियम, कानून लागू केले जात नाहीत, कारण तो मंत्र्यांनी स्वतः नेमलेला असतो. अशा ओ एस डींच्या नेमणुकीमधून नेमकं काय होत असतं तर एकतर तो त्या मंत्र्याचा कलेक्टर असतो. ते मंत्री जो काय भ्रष्टाचार करतो, जो पैसा कमावतो, तो पैसा कुणी कलेक्ट करायचा किंवा तो पैसा नेमका किती, एखाद्या फाईलच्या सँक्शनसाठी किती पैसे मागायचे, ते कसे घ्यायचे, कुणाला द्यायचे, कुठे पोचवायचे, हे सगळं ठरवणारं काम करणारा जो माणूस असतो तो ओ एस डी असतो. आता या ओ एस डींनी नेमकं कुणाच्या अंडर काम करायचं, त्यापेक्षा हे ओ एस डी नेमणार कोण हा जो काही प्रश्न निर्माण झाला आहे. मंत्र्यांकडून ते अधिकार हिरावले गेलेत, मंत्री कुणालाही ओ एस डी नेमू शकत नाही. अगदी क्वचितच काही मंत्र्यांनी आग्रह केला तर एखाद्या दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला ते ओ एस डी म्हणून अधिकाराने आणू शकतात. पण ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की कलेक्शनसाठी नेमण्याचा जो ओ एस डी असतो तो ओ एस डी यापुढे नेमलं जाणं कठीण होऊन बसलेलं आहे. अशा प्रकारे मंत्रिमंडळात भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांवर devendra fadnavisांचा अंकुश आहे, तसाच तो अजित पवारांच्या मंत्र्यांवरही आता एक प्रकारे लागू झाला आहे, एकनाथ शिंदेंच्याही मंत्र्यांवर एक प्रकारे लागू झाला आहे. यामुळे कदाचित शिंदे आणि ajit pawar गट नाराजही झाला असेल. पण या नाराजीनंतरही जर राज्याचा राज्यकारभार सुरळीत चालत असेल, यातला भ्रष्टाचार काही अंशी कमी होत असेल आणि जर इथे जनतेची कामं थेट होणार असतील, इथे कुठलंही मध्ये देवाणघेवाण किंवा कलेक्शन होणार नसेल, तर ते कधीही चांगलं. आणि त्या दृष्टीने घेतलेला निर्णय जो आहे, म्हणजे थेट देवेंद्रजींनी हा आपला निर्णय जाहीर करताना एक प्रकारे हेडमास्टरची भूमिका निभावली. हातात छडी घेऊन ते आपल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना शिस्त लावायला निघालेत असंच वाटतंय. ही शिस्त चांगल्या अर्थाने प्रत्येकाने घ्यावी आणि ती शिस्त एकंदरच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला लागावी अशी सर्वसामान्य मराठी माणसाची इच्छा आहे. मग ते कुठलेही मंत्री असोत, म्हणजे अजितदादांचे असोत, शिंदेंचे असोत की भारतीय जनता पक्षाचे असोत. जसं मी म्हणालो की भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांवर आधीपासूनच एक प्रकारचा दबाव निर्माण झालेला असतो. मग तो संघाचा असतो, तो केंद्रातल्या काही नेत्यांचा असतो, तो खुद्द देवेंद्रजींचा असतो आणि त्यातून ते नाकासमोर चालत काम करत असतात, किमान दाखवतात तरी तसं. पण मागच्या अडीच पावणे तीन वर्षात अजितदादांचे आणि शिंदेंचे जे मंत्री ज्या पद्धतीनं अनिर्बंधपणे काम करताना दिसत होते आपल्याला, म्हणजे कमालीची गोष्ट अशी की काही आमदार जे असं समजत होते की आम्ही आलो आहोत आमचा पक्ष सोडून म्हणून हे सरकार अस्तित्वात आलंय, ते आमदार आपली कामं करून घेण्यासाठी जेव्हा यायचे मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर, तेव्हा पत्रावरचा शेरासुद्धा ते स्वतः हाताने लिहायचे आणि तिथे मुख्यमंत्र्यांनी सही करावी आणि ते पत्र पुढे मंत्रालयात पुढच्या कार्यवाहीसाठी पाठवलं जावं अशी त्यांची अपेक्षा असायची. मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. मित्रो, किमान अशी अनागोंदी तरी यापुढे दिसणार नाही. त्यामुळे देवेंद्रजींचा हा निर्णय महाराष्ट्र हिताचा तर आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि तो योग्यही आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, या पद्धतीची शिस्त मंत्रिमंडळाला लागावी, मंत्र्यांना लागावी आणि महाराष्ट्राचा कारभार पुढच्या पाच वर्षात अगदी निर्धोकपणे, निर्भेळपणे आणि स्वच्छ असा सुरळीत चालावा असं जे सगळ्यांना वाटतं ते प्रत्यक्षात घडेल का? आणि ओ एस डींच्या नेमणुकीपासून, पी एनच्या नेमणुकींपासून जो काही बडगा देवेंद्रजींसारख्या हेडमास्टरने उगारलाय ती या सगळ्या बदलाची नांदी आहे का? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.